नमस्कार प्रेक्षक हो, जन अभियान न्यूज आपल्यासाठी घेऊन आलेला आहे आज विशेष असा भाग, ज्यामध्ये आपण भेटणार आहोत शारदाताई डोंगरे यांना, ज्यांनी खूप सुंदर अशी गुलाबाची प्रदर्शनी आणि विविध झाडांची प्रदर्शनी लावलेली आहे, ज्यामध्ये जवळपास साडेतीनशे प्रकारचे झाडं आणि तीनशे प्रकारचे गुलाबांच्या जातींचे झाडं आहेत. तर आज इथे शारदाताई डोंगरे आणि सोबतच रेड क्रॉस सोसायटी यांच्या संयोजनाने रेड क्रॉस सोसायटीच्याच प्रांगणात ही सुंदर अशी प्रदर्शनी भरलेली आहे. तर चला भेट देऊया या सुंदर अशा प्रदर्शनीला. प्रेक्षक हो, आपल्यासोबत आहे शारदाताई डोंगरे, ज्यांनी ही सुंदर अशी प्रदर्शनी इथे भरवलेली आहे आणि प्रत्येक फुलाची ज्या आईप्रमाणे काळजी घेत आहे, प्रत्येक झाडाची आणि फुलांची जे स्वतः काळजी घेत आहे, त्या स्वतः शारदाताई डोंगरे आपल्यासोबत उपस्थित आहे.
नमस्कार.
तर या पूर्ण प्रदर्शनीबद्दल आणि या झाडांबद्दल, फुलांबद्दल आपण त्यांच्याकडनंच थोडक्यात माहिती जाणून घेऊया. शारदाताई, आम्हाला तुमच्या या गुलाबा आवडीच्या प्रवासाबद्दल आणि तुम्ही या गुलाबांची कशी काळजी घेता याबद्दल ऐकायला थोडक्यात आवडेल.
हां, हे जे गुलाब आहेत तर यांची काळजी म्हणजे आपण गांडूळ खत वापरतो आणि गोमूत्र, नीम ऑइल हे आपण वापरतो आणि आपण केमिकल न वापरता आपण ऑर्गॅनिकच खत वापरतो.
अच्छा, म्हणजे फुलांची काळजी घेत असताना तुम्हाला आनंद होतच असेल.
हो.
तर असा ते एखादा प्रसंग किंवा अशी वस्तू ऐकायला आवडेल मला की आपल्याला त्यामध्ये खूप आनंद होतो.
हो, जेव्हा आपण जे झाड आणतो त्यावेळेला कसं एक किंवा दोनच फुलं असतात आणि नंतर जेव्हा आपण ते लावतो आणि मग असे खूप सारे फुलं येतात आणि ते ते फुलाची वाढ होते, मग त्यावेळेला आपल्याला खूप आनंद होते की बापरे, आपल्या घरी अशी झाडं झालेली आहेत.
म्हणजे एक आईप्रमाणे तुम्ही त्या झाडांची, त्या फुलांची काळजी घेता आणि जेव्हा दोन फुलांचे तीन फुलं, चार फुलं होतात, तो आनंद काही औरच असतो, असं तुमच्यासाठी नक्कीच असेल.
हो. हो. आता त्या झाडाला तो एक पूर्ण बंच आलेला, पाच सहा पाच सहा फुलांचा हा बंच आलेला.
पाहूया आपण कुठे आहे तर. हा इथे आहे.
हं, ह्या प्रकारे मग तेव्हा असा खूप आनंद होतो.
वा वा वा.
ही जी आता हे जे एवढं माझं कलेक्शन आहे फुला म्हणजे गुलाब आहे आणि बाकीचे शोची जी झाडं आहे असे एकूण पाचशे ते सहाशे कलेक्शन आहे माझ्याकडे. आणि आज त्याचं हे जे एक्झिबिशन टाकलं आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेचं, ते आपले रेड क्रॉस सोसायटीचे श्री प्रभजीत सिंग बच्छेर सर यांनी मला ते मोटिवेशन दिलं आणि यांच्या सहयोगानेच मी हा प्रोग्राम करू शकली आहे. ह्या रेड क्रॉस सोसायटीच्या जागेत माझं राहणं आहे आणि त्यांनी मला ती जागा उपलब्ध करून दिली असल्यामुळे मी हे सगळं आज करू शकले आहे. आणि हे श्रेय तेवढंच श्रेय त्यांनाही जाते. आज त्यांनी जर मला ही जागा नसती अवेलेबल करून दिलं तर माझं हे एवढं एक्झिबिशन नसतं झालं.
अध्यक्ष माननीय अजयजी सेंगर सर सोबतच सेंगर मॅम सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहे. तर आपण त्यांच्याकडनं या प्रदर्शनीबद्दल आणि ते नेहमी भरत भरवत असलेल्या विविध पुष्प प्रदर्शनींबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आम्हाला आपल्याकडून थोडंसं या प्रदर्शनीबद्दल आणि आपण जे विविध प्रदर्शनी अकोल्यामध्ये नेहमीच भरवत असता त्याबद्दल थोडक्यात ऐकायला आवडेल.
आम्ही आता मी akola गार्डन क्लबचा अध्यक्ष या नात्याने यावर्षी आम्ही आमचं पन्नास वर्ष akola गार्डन क्लबचं पन्नास वर्ष होतं, तर आम्ही एक फार मोठी प्रदर्शनी आयोजित केली, तुम्ही बघितलीच असेल त्यावेळेस.
हो सर.
तर ती आणि शारदा डोंगरे ही फार ॲक्टिव्ह मेंबर आहे आमच्या गार्डन akola गार्डन क्लबची आणि हिला भरपूर पुरस्कार पण मिळाले यावेळेस akola गार्डन क्लबच्या प्रदर्श पुष्प प्रदर्शनीमध्ये. आणि मला वाटते जितकं मला माहिती आहे एकोणीस प्राइजेस शारदाला मिळालेले आणि या शारदाने इतकं चांगलं हे पुष्प प्रदर्शनी आयोजित केलेली आहे.
अच्छा अच्छा.
तुम्ही पहा, माझं असं म्हणणं आहे की इथे जे, जे फुलं आपण पाहतोय त्याची क्वालिटी आणि ते इतके हेल्दी आहेत की जे ज-, लवकर आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही, इतके हेल्दी प्लांट्स आहे ना, बरोबर.
बरोबर बरोबर.
तर हे हेल्दी प्लांट्स, हेल्दी फ्लावर्स हे ते फार मोठं, तिची फार मेहनत आहे, शारदाची फार मेहनत आहे.
या सुंदर अशा प्रदर्शनीमध्ये आपण जे पण गुलाब पाहताय ते शारदाताई डोंगरे यांनी तर त्यांची विशेष काळजी घेतलेलीच आहे. सोबतच त्यांना सहकार्य, मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे ते अनिल मेश्राम सरांचं. त्यांनी सुद्धा या पूर्ण झाडांची संपूर्ण अशी माहिती त्यांना त्यांनी दिलेली आहे.